हां, बोला सर.
हां ताई, तुमचा कॉल आलेला.
हो सर, कॉल केला होता ते आणि मुलींना वारस पण नाही लावत आहे. तलाठींकडे पण गेली मी, तलाठी म्हणताय तरी काहीतरी मदत हवी होती दादा आम्हाला.
आता एक मिनिट ऐकून घ्या. विषय असा असा आहे की तो तुमच्या मुलाला वारीस लावून घेत नाही स्वतःचा आजोबा त्यांच्या.
हां, आणि रेशन पण सापडू देत नाही. मी का मुलींना कशी खाऊ घालू बरं का? मी हातमजुरी करते, माहेरी राहते. आता 9 वर्ष होऊन गेले मला माहेरी राहायला. आपण मग ते सासरे पण दारू पितात. मी मुलींना धरून
असं जवळ पण राहू देत नाही त्यांच्या.
नाही ना.
बापरे.
असा विषय आहे दादा, काहीतरी मला मदत हवी. मी खूपच टेन्शनमध्ये आणि खूपच परेशान होऊन आणि एवढी गंदी भाषा वापरताना डायरेक्ट मला ऐकायला भेटतं. केव्हा पण फोन लावायचा तेव्हा तर सासूबाई पण सीट सराफच्या शिवा देते त्या फोनवाल्याला. असं करतात ते. मग फोन पण कोणी घाबरून फोन पण नाही घेऊन जात त्यांच्याकडे कोणी. आणि त्यांचा नंबर आहे माझ्याकडे, बंद नंबर आहे, तो नंबर चालत नाही.
असं का?
त्याच्याकडे फोनच नाही.
बर.
अशी गोष्ट आहे दादा. मी आता कसं करायचं ते माझं डोकंच नाही चालत आहे डायरेक्ट.
टायगर.
हां, बोला.
एक कंप्लेंट होती, धुळे जिल्ह्यामधुन एक लेडीजचा कॉल आलेला.
हां.
नाही, मी तुम्हाला तुमचा नंबर देऊ.
मॅटर काय?
ते काहीतरी मुलाचा वगैरे आहे वाटतं, ते वारीस लावून घेत नाही मुलाला वाटतं बहुतेक.
द्या नंबर द्या.
हो, तुमचा नंबर देतो मी त्यांना.
ठीक आहे राहुल, माझा नंबर देऊन द्या.
हो, ठीक आहे.